लोंढे-वरखेडे बॅरेज आम्ही 550 कोटी आणून पूर्ण केलं मी आमदार असताना, पण साधं 500 कोटी 500 लोकसंख्येचं तामसवाडीचं पुनर्वसन होत नाही तुमच्याकडनं. पहिले ती बोंब पाडा. बहुतांश काळ जलसंपदा मंत्री आहेत. अरे तुम्ही जलसंपदा मंत्री असताना बलून बंधाऱ्या ज्याच्या सर्व प्रक्रिया झाल्या त्या होऊ शकत नाही. मग तुम्हाला त्याचं झालं नाही त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करा, माफी मागा. बाबतीत अरे पार्थ पवारांनी केलेला तर नमुना आहे, फक्त सॅम्पल आहे. त्याचा सगळ्यात मोठा विद्यापीठ जर असेल तर भाईचंद हिराचंद रायसोनीच्या आणि इतर माध्यमातून भूखंड लाटणारा जर कोणी नेता असेल तर तो गिरीश महाजन.
नगरपालिकेचा बिगुल वाजताच विविध पक्षांकडून निर्धार मेळाव्याचं आयोजन जो आहे तो संबंध जिल्ह्याभरात होताना दिसून येत आहे. आज त्याच धर्तीवरती उबाठा शिवसेनेच्या माध्यमातून चाळीसगावात देखील या निर्धार मेळाव्याचा जो आहे तो आयोजन करण्यात आला आहे आणि या मेळाव्याला उपनेते वाघ असतील किंवा माजी खासदार उन्मेष पाटील अशा विविध मान्यवरांनी या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे. नेमकं या निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून काय निर्धार करण्यात आला आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल दादा, खरं तर निर्धार मेळावा या ठिकाणी पार पडतोय.
स्वर्गीय राजूदादा देशमुख माजी आमदार यांच्या निधनानंतर पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून भाजपाला हद्दपार कसं करता येईल, भाजपाने जी लूट चाळीसगाव पासून तर महाराष्ट्रापर्यंत आपण बघतोय भूखंडाची जी चालवली, याचा पर्दाफाश करत समाजापुढे यांचा खरा चेहरा आणत या भाजपाला हद्दपार करत पुन्हा एकदा वैभवशाली महाराष्ट्र, जे वैभव चाळीसगावचं होतं ते पुन्हा आणता येईल का या निर्धाराने आज मेळावा आम्ही घेतलाय.
खरं तर दादा, या मेळाव्याच्या माध्यमातून आपण असं आरोप केला आहे की या ठिकाणी लुटारूंची लुटताय चाळीसगावला एकंदरीत, तर नेमकं कशा प्रकारे लुटलं जात आहे?
मी आरोप नाही करत, मी सत्य बोलतोय. एका बाजूला आमची MIDC आहे जी महाराष्ट्र इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, आणि त्यामागे MCIDC म्हणजे Mangesh Chavan industrial development corporation, त्यांचे सगळे सोयरे आणि कार्यकर्त्यांनी मिळून शेकडो कोटीच्या भूखंडातून शेकडो कोटी रुपयाचं गौण खनिज चोरल्याचं उघड त्या ठिकाणी दिसतंय. दुसऱ्या बाजूला मी टक्केवारी घेत नाही आणि मी शेकडो कोटीच्या कामामध्ये भागीदार राहतो आणि एका बाजूला मी नाही त्यातला कडी लावा आतला, या प्रकाराने ज्या पद्धतीने लूट चालू आहे चाळीसगावची, ती लूट यात्रा चाळीसगावकरांपुढे आणून पर्दाफाश करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करायचं ठरवलं. आणि भूखंडाच्या बाबतीत अरे पार्थ पवारांनी केलेला तर नमुना आहे, फक्त सॅम्पल आहे. त्याचा सगळ्यात मोठा विद्यापीठ जर असेल तर भाईचंद हिराचंद रायसोनीच्या आणि इतर माध्यमातून भूखंड लाटणारा जर कोणी नेता असेल तर तो गिरीश महाजन आहे. चौकशी करा मुख्यमंत्री महोदय, मग कळेल तुम्हाला. आणि त्यांचे जे म्हणतो ना अंडे पिल्ले जे जवळपास राईट लेफ्ट तपासा एकदा. हा, म्हणजे 2018ला 44 गुंठे जमीन असणारा, 1960 रुपये पगार असणाऱ्या एका कुटुंबातला 11वी 12वी नापास तरुण 1000 कोटीचा 3 वर्षात, 4 वर्षात, 5 वर्षात मालक होऊन प्रेस घेऊन सांगतो मी जमिनी घेतो. कुठून हा पैसा कमवला का लुटला हा प्रश्न त्या ठिकाणी आहे. त्यामुळे सरकारचा म्हणजेच कराचा म्हणजेच जनतेचा पैसा जर कोणी लुटत असेल तर ते चाळीसगावकर सहन करून घेणार नाही. आणि दुसऱ्या बाजूला तत्वाच्या गोष्टी करायच्या, ज्या योजना आम्ही मंजूर केल्या आहे, आम्ही पायाभरणी केले, त्या पद्धतीने दाखवायचं की आम्ही 56 वर्षाचे पाणी पुरवठा योजना आणली म्हणून श्रेय घ्यायचं. आणि अमृत 2 मध्ये या उन्मेष पाटलांनी त्या योजनेचा समावेश करून मंजूर केली. असेल हिंमत तर समोरासमोर या आणि सांगा. आणि खोटं बोलतात, म्हणून हे सगळं खोटं, ही दिशाभूल, ही फेक नॅरेटिव्ह याचा पर्दाफाश करून भाजपला हद्दपार करण्यासाठीचा निर्धार मिळावा.
ओके, खरं तर कालच्या दिवशी दादा भाजपांकडून परिवर्तन मेळाव्याचं आयोजन जो आहे तो पाचोऱ्यामध्ये करण्यात आला आणि त्या ठिकाणी आमदार मंगेश चव्हाण यांनी 7 बलून बंधारे असतील किंवा पाण्याची समस्या कायमची त्या ठिकाणी निरसन करेल अशा प्रकारचं विधान जो आहे तो त्या ठिकाणी केलेला आहे.
महत्वाचा प्रश्न तुम्ही घेतलाय. अहो आमदार महोदय, 12 वर्ष कॅबिनेटचे मंत्री तुमचे नेते गिरीश महाजन आहेत, त्यातला बहुतांश काळ जलसंपदा मंत्री आहेत. अरे तुम्ही जलसंपदा मंत्री असताना बलून बंधाऱ्या ज्याच्या सर्व प्रक्रिया झाल्या त्या होऊ शकत नाही. मग तुम्हाला त्याचं झालं नाही त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करा, माफी मागा खानदेशवासियांची, गिरणा वासियांची, गिरणा खोऱ्याची. आणि वरून अजून सांगता तुम्ही, हा अरे या सगळ्या परिस्थिती साधं लोंढे-वरखेडे बॅरेज आम्ही 550 कोटी आणून पूर्ण केलं मी आमदार असताना, पण साधं 500 कोटी 500 लोकसंख्येचं तामसवाडीचं पुनर्वसन होत नाही तुमच्याकडनं. पहिले ती बोंब पाडा, ते पाचोरा भडगावला जाऊन काय तिकडे दिशाभूल करतायत लोकांची. इथे बोंब पाडा आधी, ते 500 लोकसंख्येचं तामसवाडीचं पुनर्वसन केला आणि केला असेल तर या समोर सांगा की मी केलंय, नाही केलंय तुम्ही. हा, आणि म्हणून बाहेर जाऊन गप्पा ठोकायच्या, इथे पहिले बोंब पाडा, काय परिस्थिती आहे. आणि या सगळ्या लूट यात्रेचा, या सगळ्या फेक नॅरेटिव्हचा पर्दाफाश करण्यासाठी आता हे अभियान सुरू झालं.
खरं तर पाचोऱ्याचे आमदार किशोरआप्पा असतील किंवा आमदार यांच्यामध्ये जोरदार त्या ठिकाणी खडाजंगी किंवा आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या या रंगताना दिसून येत आहे.
कसं आहे, एकेकाळी हेच किशोरआप्पा आणि मंगेश चव्हाण मित्र होते. मंगेश चव्हाण हा कसा घातकी, कसा विश्वासघातकी, कसा पाठीत खंजीर खुपसतो याचं पहिलं उदाहरण मी आहे. त्यानंतर मैत्रीत पाठीत खंजीर खुपसणारं दुसरं उदाहरण करण पवार ठरलंय आणि आता किशोर आप्पाच्या रूपाने पुढे आलंय. आणि स्थानिक तर आपण बघितलंय, घृष्णेश्वर पाटलांसारखे शहर अध्यक्ष, विधानसभा क्षेत्रप्रमुख, नगरसेवक तर असे खूप आहेत. त्यामुळे आता कळेल यांची खाण्याचे दात आणि दाखवायचे दात काय, यांच्या पोटात काय, यांच्या ओटात काय. याचं उदाहरण नगरपालिकेला दिसेल ना. आता गोष्टी तर मोठ्या गेल्या होत्या ना, मी घरातला देणार नाही, कार्यकर्त्याच्या मागे उभा राहील, घरातला दिला डिपॉझिट जप्त करा. आता कळून जाईल ना हे किती सत्यवान आहे, हे बोलतात तसे वागतात का नाही, कृतीने कळेल ना. आम्हाला तर पूर्णपणे खात्री आहे, कारण की आम्ही अनुभवलंय कसे त्या ठिकाणी विश्वासघातकी झाले. म्हणून याची खात्री आता सगळ्यांना पटली का याचा टांगा पलटी व्हायला वेळ लागणार नाही.
ओके, खरं तर येणाऱ्या नगरपालिकेमध्ये घरातून उमेदवारी देतं का काय हे पाहणं तेवढंच उत्सुक्याचं आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी जे आहे ते विधान या ठिकाणी उन्मेषदादा पाटील यांनी व्यक्त केले आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.